Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
राजधानी दिल्लीतील बॉम्बस्फोटाची घटना ताजी असतानाच नाशिकमध्ये एक खळबळजनक प्रकार घडलाय. गोविंदनगर परिसरात शनिवारी रात्री बॉम्बसारखा दिसणारा एक संशयास्पद बॉक्स आढळल्यानं नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली. रात्री 9:30च्या सुमारास एका नागरिकाने रस्त्याच्या कडेला बॉम्ब सदृश्य वस्तू पाहून तात्काळ अंबड पोलीस स्टेशनमधील डीपी पथकातील कर्मचारी सचिन करंजे यांना माहिती दिली. सूचना मिळताच गस्त पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांना सतर्क केले आणि बीडीएस म्हणजेच बॉम्ब डिटेक्टिंग स्क्वॉड या पथकाला पाचारण करण्यात आलं. फक्त 3 मिनिटातच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत घटनास्थळी दाखल झाले. पुढील 7-8 मिनिटात बीडीएस पथकही मोठ्या तातडीने तिथे पोहोचले. जवळपास 1 तास बॉम्ब पथकाने अत्यंत दक्षतेने कारवाई सुरू ठेवली. बीडीएस पथकातील एका कर्मचाऱ्याने स्फोटनाशक म्हणजेच बॉम्ब डिस्पोजल सूट परिधान करून बॉक्सची तपासणी केली. बॉक्स उघडताच त्यामध्ये खऱ्या बॉम्बऐवजी लग्न समारंभात वापरले जाणारे इलेक्ट्रॉनिक फटाके आणि चमकी आढळून आली. दरम्यान परिस्थिती पाहण्यासाठी परिसरातील आणि रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बॉक्समध्ये कोणताही धोका नसल्यानं बॉम्ब पथकाने घोषित करताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी नाशिककरांना आवाहन केले आहे की अशा प्रकारची कोणतीही संशयास्पद वस्तू आढळल्यास घाबरून जाऊ नये, तसेच तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा.
9:30 वाजेच्या सुमारास आम्हाला एक कॉल आला होता की इंदिरानगर बोगद्याजवळ एक संशयास्पद वस्तू पडलेली आहे, ते बॉक्समध्ये आहे. तर आम्ही तात्काळ 3 मिनिटात तिथं पोहोचलो. आमचा पूर्ण स्टाफ घेऊन पोहोचलो. आम्ही खात्री केली. एक थर्माकॉलचा बॉक्स होता, त्या बॉक्समध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस होतं. आम्ही BDDSला कळवलं, कंट्रोलला कळवलं, वरिष्ठांना कळवलं. पुढच्या 7 ते 8 मिनिटांमध्ये BDDSचा स्टाफ आला आणि सर्व जागा वॅकेट करून तपासणी केली असता तपासणी आणि तिथे एक फटाक्याचा बॉक्स होता. फटाक्यांमध्ये जी दारू भरली जाते बारीक कलरची आणि त्याच्यामध्ये ज्या पताका असतात त्या पताका त्याच्यात मिळून आलेल्या आहेत आणि काही इलेक्ट्रॉनिक्स बॅटऱ्या होत्या, 2 बॅटऱ्या होत्या आणि ते कोणीतरी बर्थडेसाठी वापरतात, तर तो सगळं ते मटेरियल होतं आणि ते कन्फर्म झालेलं आहे. अशी कुठलीही घटना नाही आहे की ज्याच्यावर लोकांनी म्हणजे अफवा आहे की असं बॉम्ब सदृश्य वस्तू वगैरे आहे, तर कुणी त्यावर विश्वास ठेवू नये. सगळी कारवाई झालेली आहे आणि सर्व जे काय होतं तो बॉक्स पण आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तर तो आता आमची पुढची कारवाई करत आहोत.
कारवाई दरम्यान अंबड पोलीस स्टेशन, मुंबई नाका पोलीस स्टेशन तसेच बीडीएस पथकातील मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते. परिसरात निर्माण झालेली भीती अखेर केवळ इलेक्ट्रॉनिक फटाक्यांमुळे झालेला गैरसमज ठरला असला तरी पोलिसांच्या तत्परतेमुळे संभाव्य अनिष्ट घटना टळली आहे. ब्युरो रिपोर्ट, Aapla Shasan, Nashik.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.